विद्यार्थी मित्रांनो, भन्नाट ट्रिक घेऊन आलोय. ए काम 25 दिवसात व बी तेच काम 20 दिवसात पूर्ण करतो. दोघांनी 5 दिवस काम केल्यानंतर ए काम सोडून निघून गेला तर उर्वरित काम करण्यासाठी बी ला किती दिवस लागतील? चला, ए चे दिवस मांडा. ए चे दिवस आहेत 25 दिवस. चला बघा 5 वरती. बी चे दिवस मांडा. बी चे दिवस आहेत 20 दिवस. चला लसावी काढा. दोघांचा लसावी येतो 100. लसावी असणारे 100 दिवस हे टोटल काम असणार आहे. 25 चौक 100, 20 पाचा 100. दोघांनी मिळून 5 दिवस काम केलेलं आहे. ए चे भाग आहेत 4, बी चे भाग आहेत 5. 4 अधिक 5 9 भागांनी 5 दिवस काम केले म्हणजे 45 दिवस काम केलेलं आहे विद्यार्थी मित्रांनो. तर विचारलंय काय बघा, तर उर्वरित काम टोटल 100 दिवस काम आहे, 45 दिवस काम केले, उर्वरित राहिले 55 दिवस काम. तर एकटा बी उर्वरित आहे 55 दिवस काम. ते एकट्या बीचे भाग आहेत 5, 5 ने याला भागूया, 5 1 5, 5 1 5. एकटा बी ते काम 11 दिवसामध्ये पूर्ण करेल. Thank you विद्यार्थी मित्रांनो.